नमस्कार मंडळी, गावाकडची चव ह्या युट्यूब चॅनल वरती तुमचं स्वागत आहे. आज रविवारची सुट्टी आणि बाजारचा बाजारचा बी दिवस असतो. तर रविवार म्हणलं का नाही की कसं प्रत्येकाच्या घरी वशाट असतं आणि वशाट म्हणलं का नाही तर आजच्या जेवणात संध्याकाळच्या जेवणाच्या बेतमध्ये का नाही मी डायरेक्ट असं चिकन करणार आहे, न शिजवता आणि न वापरता. तर आपण चिकन बनवण्याची रेसिपी पाहून घेऊया. हे चिकन आणलेलं आहे आज. चिकन घरचा कांदा लसूण मसाला, खोबरं, लसूण, पांढरे तीळ, हा चिरून घेतलेला कांदा आहे आणि पुदिना, कोथिंबीर, चवीनुसार मीठ. आणि इकडे खडा मसाला घेतलेला आहे मी, हळद, लवंगा, वे वेलदोडा, मसाले वेलदोडा घेतलेला आहे, चक्रफूल, दालचिनी, मिरं आणि आपण दोन तीन तुकडे का नाही आल्याचं घेतलेले इथं. आणि आपल्याला तेल सुद्धा लागणार आहे. तर सगळ्यात अगोदर आहे ना आपण चूल पेटवून आहे का नाही खडा मसाला आणि कांदा, खोबरं हे भाजून घ्यायचंय. चूल पेटवून झालेली आहे आपली. आता अगोदर मी ना कढई तापाय ठेवते. सगळ्यात अगोदर आहे ना आपण खडा मसाला भाजून घ्यायचा आहे. त्यात फक्त आपला हा वेलदोडा आहे ना हा भाजायचा नाही, बाकीचा आपल्याला खडा मसाला भाजायचा आहे. खडा मसाला आपण भाजतोय. चिकन आहे का नाही आपण चिकन पातळ बनवायचं म्हणलं की किंवा चिकन सुक्कं बनवायचं म्हणलं की आपण आहे का नाही आधी वाफलून घेतो, नाही तर शिजवून घेतो. पण आहे का नाही मी का नाही आज ना न शिजवता का नाही डायरेक्ट आपण असं चिकन बनवायचे. खडा मसाला आपला भाजून झालाय. आता आपल्याला का नाही पांढरं तीळ भाजून घ्यायचे. तर पांढरं तीळ पण आपल्याला लय असं लाल भाजायचं नाही. पांढरं तीळ भाजलेलं कसं वळखायचं तर असं तडतड वाजतेत बघा. असं वाजलं का नाही की तीळ भाजलं जाते. तर तीळ पण आपण काढून घेऊ. आता ह्याच कढईमध्ये आपल्याला खोबरं भाजायचंय. आता खोबरं पण आपलं चांगलं असं भाजलेलं आहे, खोबरं पण आपण काढून घ्यायचंय. आता ह्याच कढईमध्ये आपल्याला ना कांदा भाजून घ्यायचा आहे चांगला.
आता कांदा भाजताना आपल्याला थोडंसं तेल टाकायचं, म्हणजे कांदा आपला चांगला भाजला जातो. थोडंसं तेल टाकते, थोडंसं टाकायचंय आपल्याला तेल. लाल लाल रंग येईपर्यंत आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे आणि हे सगळं वाटण आपल्याला वाटायचं. कांदा आपल्याला का नाही असा लाल रंग येईपर्यंत भाजायचा आहे, तोपर्यंत आहे ना आपण खडा मसाला वाटून घेऊया. आपल्याला हे खडा मसाला सुद्धा वाटायचा आहे. खडा मसाला घेतला का नाही की मग कांदा लसूण मसाला आपल्याला कमीच लागतो, म्हणून मी दोन चमचे कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. आता ह्याच्यातच आपल्याला पांढरं तीळ सुद्धा वाटून घ्यायचे. तर कांदा भाजला का बघायचा. आता ही संध्याकाळच्या जेवणाची तयारी चालू असल्यामुळं का नाही थोडा वाईट उशीरच होणार आहे, म्हणून वाईट घाई गडबड चालली. आता ही पांढरं तीळ वाटून घेते. आता हे आपलं पांढरं तीळ सुद्धा वाटून झालेले आहेत. आता आपण लसूण, खोबरं आणि कोथिंबीर वाटून घ्यायची. आल्याचं तुकडं पण ह्याच्यात घ्यायच्यात आपल्याला टेचायचे तर, आणि कोथिंबीर कोथिंबीर आपल्याला परत नंतर सुद्धा लागणार आहे. पुदिना सुद्धा मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे, पुदिना सुद्धा आपल्याला ह्याच्यात वाटायचा आहे. लसूण कांदा सुद्धा आपला चांगला भाजलेला आहे, ताटात काढून घेते. आता ही वाटण आपल्याला वाटस तोपर्यंत आहे का नाही ह्याच कढईमध्ये का नाही मी गरम पाणी करायला ठेवणार आहे, म्हणजे चांगलं गरम होईल. कारण आपल्याला ना चिकनला ना आपल्याला गरम पाणीच वापरायचंय.
लसूण खोबरं सुद्धा आपलं झालंय टिचून, ती पण आता ताटात काढून घेते मी. आपल्याला फोडणीला पाहिजे. आता ह्याच्यामध्ये का नाही कांदा आणि आपला हे कांदा लसूण मसाला याचं चांगलं वाटण वाटून घेते. थोडंसं मीठ घालणार आहे. मीठ घातला म्हणजे कांदा व्हायला लवकर वाटला जातो. मीठ घातलं का नाही म्हणजे कांदा पण लवकर बारीक होतो. आणि थोडंसं आपल्याला का नाही असं पाणी सुद्धा टाकायचंय, म्हणजे पटकन असा का नाही सगळा मसाला बारीक होतो. मसाला सुद्धा आपला वाटून झालाय. आता ते ताटात काढून घेते. ताटात घेते काढून. आता ही मसाला वाटलेला आहे ना आपला पाटा धुवून आहे का नाही हे सुद्धा पाणी आपल्याला चिकनला वतायचं. आता आपला मसाला तयार झालेला आहे सगळा. आपण आहे ना आता ही दोन ते तीन पाण्याने का नाही चिकन स्वच्छ असं धुवून घ्यायचंय. चांगलं स्वच्छ धुवायचंय आपल्याला ही तीन पाण्यानं. अजून दोन पाण्याने आपल्याला धुवायचंय. दोन पाण्याने झाले धुवून. आता ही तिसऱ्यांदा धुते. मस्त असं आपण तीन पाण्याने चिकन स्वच्छ असं बघा धुवून घेतलेले. मस्त असं आपलं हे चिकन धुवून झाले. सगळं पाणी नितळून घेते ह्यातलं.
आता हे गरम झालेलं पाणी आहे ना आपण पातेल्यात ओतून घ्यायचंय. तर हे गरम झालेलं पाणी आपण पातेल्यात घेणार आहे ओतून, कारण आपण आपल्याला परत हे पाणी लागणार आहे. आता कढई तापाय ठेवायचं, डायरेक्ट आपल्याला ना आता फोडणी द्यायची. कढई चांगली तापलेली आहे आपली, तेल घालते आता त्याच्यात, दोन पळ्या तेल टाकते. तेल तापलेलं आहे आपलं. आता त्याच्यामध्ये आपण हे मसाला वेलदोडा दोन टाकलेला ठेवलेलं ना ते ह्याच्यामध्ये टाकूया. मसाला वेलदोडा आपण चांगला तळलेला आहे. आता ह्याच्यामध्ये का नाही आपण हे लसूण खोबरं टाकायचंय, चांगलं भाजून घ्यायचंय आपल्याला. आता लसूण खोबरं बी आपलं चांगलं भाजलेलं आहे. आता हे आपला मसाला ह्याच्यात टाकायचा, तो पण आपल्याला चांगला असा भाजून घ्यायचा आहे. तेल सुटेपर्यंत आपल्याला हे भाजायचंय. आता आपल्याला हे वाटण वाटलेलं पाणी आहे ना ते थोडस आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचंय, म्हणजे आपला हा मसाला आहे ना शिजून निघेल चांगला. राहिलेला आपण नंतर वतायचा. ह्याच्यामध्ये थोडीशी आपल्याला हळद टाकायची आणि चवीपुरतं मीठ टाकायचंय आपल्याला, कारण आपण मागाशी मसाला वाटताना मीठ टाकलं होतं. मसाला आपल्याला हा चांगला शिजवून घ्यायचा आहे. बघू शकता आपला मसाला सुद्धा चांगला भाजलेला आहे. तेल सुद्धा बघा किती मस्त असं सुटलेलं आहे. मस्त असा आपला मसाला भाजून झालेला आहे बघा. आता ह्याच्यामध्ये का नाही आपण हे चिकन टाकायचंय. हे चिकन आपल्याला टाकायचंय ह्याच्यामध्ये. मस्त असं आपल्याला हे एकजीव करून घ्यायचंय मसाल्यात. चांगलं आपल्याला हे चिकन असं परतून घ्यायचंय.
आता हे मसाल्याचं आपल्याला थोडंसं पाणी राहिलं होतं ना, हे सुद्धा आपल्याला ह्याच्यामध्ये ओतायचंय. आणि गरम पाणी सुद्धा आपण केलं होतं का नाही, हे सुद्धा आपल्याला ह्याच्यातच ओतायचंय. एक एक ते अर्धा म्हणजे एक आणि अर्धा म्हणजे दीड तांब्याचा सुमार मी पाणी ओतलेलं आहे. ह्याच्यामध्येच आपल्याला हे चिकन शिजवून घ्यायचंय. जास्त पातळ पण नाही आणि घट्ट बी नाही. आता आपल्याला हे दहा मिनिटं ह्याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला हे शिजवून घ्यायचंय. चला बघूया आपलं चिकन तयार झालंय का. मस्त असा वास सुद्धा सुटलेला आहे, बघू शकता तुम्ही. एकदम हॉटेल सारखं झालंय का नाही, पातळ सुद्धा नाही आणि घट्ट सुद्धा नाही, मस्त असं झालेलं आहे. शिजलंय का नाही ते सुद्धा दाखवते बघा तुम्हाला. हा का, मस्त असं आपलं चिकन शिजलेलं आहे. आता ताट बनवते आमचा दादा, तुम्हाला टेस्ट करून दाखवणार आहे. आपण खाली घेऊया. भात आणि चपात्या तुम्ही अगोदरच बनवलेल्या होत्या आणि आता हे मस्त असं अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने आपण हॉटेल सारखं का नाही चिकन बनवलेले. चपाती भात आणि त्यासोबत कांदा घेतलेला आहे. तर आता आमचा दादा टेस्ट करून दाखवणार आहे तुम्हाला. संध्याकाळच्या जेवणात आपण चिकन लपथब आणि भात चपाती हा जेवण बनवलेला आहे. तर आमचा दादा का नाही टेस्ट करून दाखवतोय. रात्रीची वेळे वेळ जरा गडबडच झाली, गुरांच्या धारा बिरा हे असतात त्याच्यामुळं
खतरनाक झालाय आहे.
झालंय ना,
हम्म. पीस खाऊन दाखवतो. शिजलंय.
शिजलंय ना.
हम्म.
न वापरता आणि न शिजवून घेता आपण हे बनवलेलं आहे चिकन. वापरून सुद्धा घेतलेलं नाही. असं कच्चं मटण डायरेक्ट आपण फोडणी दिलेली, त्यामुळे एकदम हॉटेल सारखं झालेलं आहे. तर चला मग मंडळी, आमची रेसिपी जर आजची मटण चिकनची तुम्हाला जर आवडली असेल तर आमच्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि चिकन कसं काय झालंय का नाही ती बेल दाबून ना कमेंटमध्ये कळवायला नक्कीच विसरू नका. चला मंडळी, भेटूया पुढल्या रेसिपीमध्ये एक नवीन पदार्थ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.